अशी वाजव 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 नाही. मम्मी काय करताय आता? अच्छा, घरी चढवता काय माल्यावरती? नमस्कार मित्रांनो, फायनली मी गावी पोचलोय आणि आत्ता ज्या व्हिडिओ होणार आहेत ते स्पेशल गणपती होणार आहेत. तुम्हाला ह्यामध्ये बघायला मिळणार आहे की कोकणातले गणपती उत्सव कशा प्रकारे साजरे करतात. ॲक्च्युली मी खूप लेट आलो आहे, दीड दिवसाचे गणपती विसर्जन झाले आणि आता तुम्हाला जे बघायला मिळते ते पाच दिवसाचे गणपती विसर्जन मिळतील बघायला. आणि त्यापैकीच ही एक जी व्हिडिओ आहे ज्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की कोकणात गौरींचं आगमन कसं होतं घरी. तर तो आज जी दिवस आहे ज्या दिवशी गौरींचं आगमन होतं, तर कोकणात कशी पद्धत आहे गौरी आणण्याची ते तुम्हाला कळेल आता. आता तुम्ही जे बघताय हे खूप फेमस प्लेस आहे आमच्या वाडीतली इथे. तर आता गौरींचं आगमन इथे असतं. ही प्लेस खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्या इमोशनशी पण कनेक्टेड आहे. तर इथे ना आमची आता वाडी आहे ना, वाडीतल्या प्रत्येक भावकीतून म्हणजे जिथे ते गवर बसतात त्या गौरी म्हणजे प्रथा असते, पुढे ते तुम्हाला सांगेन. म्हणजे थिरड्याचं झाड असतं, जे की तुम्ही कोकणी असाल तर तुम्हाला माहीत असेल आणि नसेल माहीत तर तुम्हाला सांगेन मी, ते पुढे दाखवेल मी, तुम्हाला समजेलच ते. तर ते एक फुलझाड असतं, घरी घेऊन नेलं जातं. त्याच्यानंतर मग तिकडे मग गौरीला सजवलं वगैरे जातं. ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जाऊया मोठ्या घरात, कारण मोठं घर आपलं तिकडेच आहे. आमचं जे काय जुनं घर होतं, कारण तिथेच प्रथा वगैरे सुरू आल्या ना, तर आम्ही तिकडेच मेन हे करतो. तर आता जाऊया आपण मोठ्या घरात. मोठ्या घर म्हणजे आता ते नवीन बांधलं आहे, सो तो छोटं झालं आहे, सो आपण मोठं घर नाही बोलू शकत, बट we can say नवं घर. तो चला मग तिकडे आता गौरीची तयारी सर्व चालू झाले, तर बघूया कशा प्रकारे काय चाललंय ते.
तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे प्रत्येकजण आपापल्या घरातून जे की काही सामग्री असते ती घेऊन येत असतो, जसं की थिरडे किंवा गौरीचा मुखवटा किंवा त्यासोबत लागणारे काही बरंच काही असतं. तर तसे ते सामान घेऊन येतात इथे विहिरीवरती. त्यानंतर मग एका जमिनीवरती थिरडे ठेवले जातात, तिथली जमीन सारवली जाते, रांगोळी काढली जाते. त्या थिरड्यांना म्हणजे जे की समोर झाड दिसते, जर तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला माहिती आहे, नसेल माहीत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला कोकणातल्या ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला कळेल. आणि त्याचबरोबर मला तुम्हाला हेही सांगायचं आहे की ही ऑडिओ आहे ना मी व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण की आहे ना त्या ठिकाणी एवढी गर्दी होती, तर त्या ठिकाणी माझे मनातल्या भावना किंवा काय मला व्यक्त करता येत नाही, तर जरा थोडंसं समजून घ्या. तर अशा प्रकारे प्रत्येकजण आपापल्या घरी असणाऱ्या गणपती बाप्पाची पूजा अर्चना करतात आणि जसं ज्याला जमेल तसं विहिरीवरती येतात अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मग काय करतात की जसं की तुम्हाला सांगितलं की एक जागा निवडली जाते, साफसफाई केली जाते, रांगोळी वगैरे काढली जाते. त्याच्यानंतर जे आपण थिरड्या आणतो तर त्या थिरड्यांमध्ये कसं असतं, माती असते ना, तर ते डायरेक्ट उपटून आणतो. तर इथे विहिरीवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे धुतले जातात, त्याच्यातली माती साफ केली जाते. तर ती माती साफ केल्याच्यानंतर सर्व पूजा अर्चना केली जाते एकदम विधी परंपरेप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मग ज्या सुवासिनी आहेत त्या एकमेकाला हळदी कुंकू लावणं हे एकदम पारंपरिक पद्धतीने साजरं केलं जातं. आणि ह्या ज्या काही परंपरा आहेत ना त्याच्यामुळे जे कोकणाला बोलतात ना की कोकण स्वर्ग आहे वगैरे वगैरे, तर त्याच्यामागचं कारण हेच आहे की कोकण आहे ना खूप जुन्या परंपरा जपून ठेवल्यात आणि आजही त्या प साजऱ्या केल्या जातात. भले आज काही वर्षानुवर्षे ती थोडंफार कमी कमी होत आले, पण अजूनपर्यंत आम्ही हे जपून ठेवलं आहे. तर मग अशा प्रकारे सर्व सर्वांच्या गौरीची पूजा वगैरे केली जाते. आणि जसं की तुम्ही बघितलं की आणताना खालुबाच्या सा साह्याने वाजत गाजत गौरी आणल्या जातात, त्याचप्रकारे जाताना तसंच खालुबाच्या साह्याने वाजत गाजत घरी घेऊन जातात आणि त्याच्यानंतर मग पुढे नेसवल्यावर जातात. तर ती व्हिडिओसुद्धा पुढे आहे, तर ती व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा. सध्या आपण खालुबाजाचा रिअल आवाज ऐकूया. येणार ना, कारण कोकणी_म्हारक्या इथे आहे.
दिसणार ना काका बाबा नक्की. हा, जीपेला जीपेला पैसे पाठवा म्हणजे नक्की दिसणार. जीपे करा म्हणजे पण नक्की दिसणार. तुम लोगों ने अपना अपना किरदार दिखा अभी सामने, कॅमेरे के सामने. आता बघितलं तुम्ही, आता सर्व वाडीतल्या गौरी निघाल्या जातात इथे. इथं तिथे एवढी गर्दी होती की मला जमलं नाही प्रॉपर दाखवायला, तर तुम्हाला नंतर थोडं एक्सप्लेन करतो. आता थोडक्यात आपल्या घरच्या गौरीची
व्हिडिओ काढूया.
तर मगाशी सर्वजण जमले होते, खूप जण होते, त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगता नाही आली माहिती. तर अशा प्रकारे ना थिरडे जे की तुम्हाला असं दाखवलं मी, तुम्हाला माहिती असतील. तर हे थिरड्या झाड असतं ना, त्याची पूजा केली जाते. आणि जसं की घरातून दहा थिरडे आणले जातात, तर पाच थिरडे ठेवले जातात ते जागेवरती, त्यांची पूजा अर्चना केली जाते. आणि त्यातले अर्धे म्हणजे पाच, जसं की एक्झाम्पल दिले तुम्हाला दहा, तर पाच ठेवले जातात आणि पाच घेऊन जातात घरी. आणि मग तिलाच गवर म्हणून नेसवलं जातं. जसं की तुम्ही आता मागे बघितलं आमच्या घरातली मोठ्या घरातली गवर, तर मग तिचे राहिलेले जे असतं त्यांची पूजा करतात, नैवेद्य वगैरे दाखवतात. काही लोक साखरेचं दाखवतात, विडा वगैरे देतात. तर विड्याचं पान आहे, त्याच्यावरती खण नारळ, खण नारळ नाही, खण म्हणजे सुपारीचं खंड असतं ते. त्यानंतर हळद कुंकू वगैरे दिलं जातं आणि त्या पैसे सुद्धा ठेवले जातात. बट पैसे हे गेले कुठे, तर पैसे गेले कुठे म्हणजे ह्या ह्यांच्याकडे गेले. तर ह्या पोराने असे उचललेत पैसे ते. तर तेच तर एक म्हणजे आता पैसे वाया जाण्यापेक्षा त्याने उचललेलं बरं ना, तर तो एक आनंद असतो. मी लहान असताना सुद्धा मी तेही करायचो. तर काही ठिकाणी साखरेचा नैवेद्य दाखवतात. आणि नैवेद्य खाल्लात नाही रे श्रवण, नैवेद्य वगैरे खायचं ना. काही ठिकाणी गूळ वगैरे दिला आता, गूळ वगैरे हे, अरे यार गूळ हे बघा मला मिळाला. तर आता मी हे स्टँड पकडले अरे, तर मला इथे गूळ मिळाला आहे हे बघा. सो मी खाऊ शकतो because गूळ हा चांगला असतो. साखर कधी खाणं अवॉइड करा, तुला पण पाहिजे. तर हे बघा, हे धूप अगरबत्ती वगैरे होती, तांदूळ वगैरे. हे बघा, हे पोरांनी इसकले सर्व. हे बघा, इथे सुद्धा गूळ आहे. इथे धूप सुद्धा केलं जातं, जे नारळाचं जे असतं ते. इथे ह्यांच्याकडे सुपारी सोडलेली नव्हती, सो ह्यांच्याकडे सुपारी हीच आहे, अक्कीच आहे. फूल आहे, तिड्या झाड आहे वगैरे वगैरे.
आपली
आणि आपली गौरी आहे ना ती. आणि अशा प्रकारे विहिरीचं हे परिसर आहे इकडे.
माग
वहिनी अनिशकडे घंटी द्यायची, घंटी घंटी त्या परातीत काय त्याच्याकडे द्यायचं हातात. या अनिश घंटी वाजव, चल ए तुझ्या मारी टोपी हल, अशी वाजव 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 ने. हा
हे बघा, इथपर्यंत तुम्ही पाहिलं की गौरी मातेचं आगमन कशा प्रकारे होतं आणि आगमन झाल्याच्या नंतर पुढे मग पुढे काय पद्धत आहे तर ती तुम्ही पुढे बघा की कशा प्रकारे घरच्या बायका साडी नेसवतात, त्याच्यानंतर कशा प्रकारे ओटी भरली जाते. त्याच्यानंतर मेन जो फॅक्टर असतो तो म्हणजे फुलांचा असतो की फुलांनी कसं प्रकारे सजवलं जातं. तर ते व्हिडिओ पूर्ण बघा, कळून जाईल तुम्हाला.
आई, हे काय करताय तुम्ही आता? मम्मी काय करताय हे आता? अच्छा, घरी चढवता काय माल्यावरती?
तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं की गौराई मातेचं, गवरागाचं किंवा गौराई देवीचं आगमन आपल्या घरी कसं झालंय. त्यानंतर घरातील बायका बघा कशा प्रकारे सजवतात. तर ते रिअल ऑडिओमध्ये बघूया आपण, म्हणजे त्यांची बोलीभाषा, काय गडबड चालले. तर चला.
आधी बघायचा केवढा पदर तिकडून येतोय तो, तसा बघायला पाहिजे. आता बघ तू, पदर पुढे यायला पाहिजे ना. अजून येऊ दे. हा हा, बस वाटलं नेले.
हे बघा, जसं की तुम्हाला मी अगोदर सांगितलं की जे थिरड्याचं झाड असतं, जे की फुलझाड असतं, त्याचा उपयोग कशासाठी होतो, ॲज अ गौरी मातेचं बॉडी स्ट्रक्चर म्हणून. जसं की आता तुम्ही बघताय की गौरीची एक स्पेसिफिक खुर्ची अशी असते, म्हणजे डिफरंट प्लेस डिफरंट प्रथा वगैरे असतात. तर आमच्याकडे खुर्ची टाईपचं एक असतं, जसं की तुम्ही बघताय ज्या की काकी वगैरे ते थिरडे बांधतायत. तर त्याच्यामागे बघा एक एक बॉडी स्ट्रक्चरसारखं एक खुर्ची आहे, तर तिच्या साह्याने ते असं केलं जातं. तर बघा शेवटपर्यंत कशा प्रकारे काय काय नेसवतात साडी वगैरे.
ब्लाऊज पीस सारख्या असल्या ना म्हणजे भरपूर येतात. आता हे
मागं घ्या.
हा, मग
ते कशी हा असं मागं घ्या ताई, असं
आणि अशी अशी घे.
अजून जोडून घ्या तुम्ही. जोडून घ्या. हा हा ऐसा हा बस.
थांबा, आता काय करतात माहिती आहे तुम्हाला? हा पदर घेतात, बांधतात, मग मुखवटा लावतात.
नाही, कोण म्हणतो?
पदर कसा बांधायचा? पदर बांधायचा नाही आधी, आपण हा बांधायला नको आपल्याला, मग
हा बांधा आणि नंतर पदर घ्यायचा.
फरक केली नाही की जरा खुर्चीला केली नाही ना बरं.
खुर्चीवर ह्याच्यावर आटिवट्यावर बसून ना.
असा पिन लावायचा, इथं पिन, इथं पिन लावायचा, इथं पिन लावायचा.
आणि मग साडी काय
व्यवस्थित लावा पिन. पिन आहेत का आणू?
यामध्ये जर म्हणजे गौरीला साडी नेसवण्यामध्ये जर सगळ्यात मोठं कॉम्प्लिकेटेड जर कोणतं काम असेल ना तर ते हे गौरीची फुलं लावणं असतं. गौरीची फुलं म्हणजे ॲक्च्युली त्यांना भेंडीची फुलं म्हणतात, म्हणजे भेंडी जे की फुलचं झाड आहे त्याला भेंडीचं झाड असं म्हणतात, पण तिला गौरीला घालतो म्हणून आमच्याकडे तिला गौरीची फुलंसुद्धा या नावाने सुद्धा बोललं जातं. तर ते खूप लावणं खूप कॉम्प्लिकेटेड काम असतं, तर त्यासाठी खूप मेहनत लागते. आजकाल त्याच्या प्रकारची रेडीमेडसुद्धा येतात, बट आम्ही रेडीमेड वापरत नाहीत. तर अशा प्रकारे ती खूप मुश्किलने सुद्धा मिळतात, कारण का खूप जंगलात जावं लागतं आणि रानभर फिरावं लागतं, त्याच्यानंतर मग ती फुलं सापडतात.
अशा प्रकारे गौरी गौरी आकाचं विराजमान झालेले आहेत.
अशा प्रकारे गणपतीच्या शेजारी किंवा गणपतीच्या बरोबर गौरी मातेला बसवलं जातं. म्हणजे सर्व पूजा वगैरे केली जाते, वटी वगैरे भरली जाते, घरातल्या जेवढ्या बायका आहेत त्या पूजा अर्चना करतात आणि मग पुढील विधी चालू होते.